रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. सांधेदुखी, गुडघेदुखी याच्यासाठी किंवा हाडे, हे जॉईंट सगळे, बोटे वगैरे सगळे दुखतात, तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. सांधेदुखीचा एवढा त्रास होतो, तो त्रास सहन करणं अवघड होतं. काही काही लोकांना चालतासुद्धा येत नाही. त्यातल्या त्यात हिवाळ्यामध्ये सांधेदुखी जास्त होते. मग बरेच लोक सांगतात की दुधामध्ये कॅल्शियम असतं, दूध घ्या तुम्ही. परंतु लक्षात ठेवा, दुधामुळं कफ हा शरीरामध्ये वाढतो. कॅल्शियम जरी मिळालं तरी कफ वाढतो. त्याच्यामुळं मी सांगतोय ते जर उपाय तुम्ही केले तर तुमची गुडघेदुखी, सांधेदुखी सगळं नाहीसं होईल. पहिला उपाय मी सांगतोय पहा. सकाळी उठल्या उठल्या चहा पिण्याच्या अगोदर आलं म्हणजे अद्रक, जिरा आणि ओवा. आता ह्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा जिरा घ्यायचा, चतकोर चमचा म्हणजे 1/4 भाग, चमच्याचा 1/4 भाग ओवा घ्यायचा आणि आल्याचा साधारण एवढा एवढा तुकडा घ्यायचा, त्याचा खीस करायचा. 1 कप पाणी उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं. सकाळी फ्रेश झालो की चहा तुम्ही पहिला पदार्थ जर काय घ्यायचा असेल तर हा घ्यायचा आणि नंतर बाकीचं सर्व. आणि सायंकाळी झोपतानाही हेच घेऊन झोपायचं. ही पहिला मुद्दा सर्वांच्या लक्षात आलेला असावा. मग आता सर दूध नाही घ्यायचं, दूध का घ्यायचं नाही त्याची कारणं बी आहेत. दूध कफ तर वाढतोच आणि वृद्ध व्यक्तींना ज्यांचं वय लक्षात ठेवा 40च्या पुढे गेलेलं आहे किंवा 35च्या पुढे गेलेला आहे, अशा व्यक्तीला दूध पचवणं म्हणजे दुधामध्ये लॅक्टोज असतं, ते पचवणं जरा अवघड जातं. मग जुलाब लाग, साईड इफेक्ट हो, कॅल्शियम तर मिळतच नाही. शरीरामध्ये एकूण कॅल्शियम आहे ना, आपल्या शरीरामध्ये एकूण कॅल्शियम, त्यातलं 99% कॅल्शियम हे हाडामध्ये असतं, लक्षात ठेवा. आणि हाडं जर व्यवस्थित असतील तर सगळ्याच क्रिया तुमच्या व्यवस्थित होतात. ह्याच्यामध्येच WBC, RBC तयार होत असतात. येतंय का लक्षात तुमच्या? त्याच्यामुळं हाडाची मजबूती राखण्यासाठी आणि हे जॉईंट कमी होण्या, पेन कमी होण्यासाठी पहिला उपाय मी तो सांगितला. त्यानंतर सायंकाळी झोपताना आणि स्नान केल्यानंतर, सकाळी स्नान केल्यानंतर, आता हे महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय. तोंडलं मिळतं, तोंडलं बाजारामध्ये तोंडली मिळतात, लक्षात ठेवा. तोंडली म्हणतोय मी. ही तोंडलं जे आहे ते काय करायचं, चांगलं मिक्सरमध्ये 1, 2, 3 तोंडली चांगली मिक्सरमध्ये बारीक करायची आणि ह्या तोंडल्याचा जो रस निघतोय, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हा रस जिथं जिथं तुम्हाला वेदना होतात त्या ठिकाणी असा चोळून व्यवस्थित, काही गोष्टी मी बाहेरून लावायला सांगतोय गुडघ्यावरती, जिथं जिथं तुम्हाला पेन होतोय मानेच्या या बाजूला, ज्या जॉईंटला तुम्हाला पेन होतोय त्या जॉईंटला हा तोंडल्याचा जो रस आहे तो लावायचा आणि 1-2 तोंडली दररोज दिवसाकाठी एक 3-4 तोंडली दररोज खाण्यात आली पाहिजेत. कच्ची तोंडली स्वच्छ पाण्याने धुवायची आणि ती खायची. आता आहारामध्ये जे संधिवाताचे किंवा गुडघेदुखीचे ज्यांना आहार आहे म्हणजे आजार आहे, त्यांनी आहारामध्ये ह्या 3 गोष्टी ठेवायच्या. कोणत्या कोणत्या गोष्टी सांगतोय ते पहा. एक पहिलं सांगतोय, पालकाची भाजी आपल्या आठवड्यातनं 2-3 वेळा तर खाण्यात आली पाहिजे. पण पालकाची भाजी कशी खायची, त्याचा गरगटा नाही करायचा, लक्षात ठेवा. किंवा मेथीची भाजी, मेथीची भाजी निम्मी घ्यायची, पालकाची भाजी निम्मी घ्यायची आणि ही या भाजीमध्ये लसूण टाकून, थोडंसं मीठ टाकून, थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि थोडंसंच तेल टाकायचं. ते बी तेल कशाचं टाकायचं, मोहरीचं तेल टाकायचं. ते म्हणजे फास्टेड जे आहे आता आपण वापरतो गोड तेल वगैरे, हे हाय टेम्परेचरला तयार केलेलं असतं, लक्षात ठेवा. यातले सगळे जीवनसत्व निघून गेलेले असतात. हे तेल जर घाण्यामध्ये निर्माण करून जर तुम्ही वापरत असाल तर ते योग्य. मोहरीचं तेल अगदी अर्धा चमचा टाकायचं. ते कशासाठी टाकायचं, तर ही भाजी करताना आपण काय करणार आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहे, लसूण टाकणार आहे. ते फक्त पिवळे होस्तोवर म्हणजे तांबूसपणा येईपर्यंत त्याला, आणि थोडंसं जिरं टाकणार आहे, हे टाकायचं. आणि या दोन भाज्या एवढी एवढीच घ्या, मेथीची एवढी एवढी भाजी आणि पालकाची एवढी एवढी भाजी, ती एकत्रित करून ती भाजी 2-3 वेळा हलवायची, झाकून ठेवायची. आणि झाकून ठेवल्यानंतर शिजत आली 5 ते 7 मिनिटात ही भाजी तयार होते. आणि ती गरम गरम भाजी आपण कुठल्या भाकरीबरोबर किंवा कुठल्या चपातीबरोबर खायची हे मी सांगतोय. पहा, त्या भाकरीला तीळ लावलेले असावेत, तीळ, काळे तीळ लावलेले असावेत. मिळतात बाजारामध्ये कुठेही काळे तीळ मिळतात, लक्षात ठेवा. हे काळे तीळ इतके फायदेशीर आहेत, लक्षात ठेवा. भाकरी करताना किंवा चपाती करताना, चपाती केली, लाटली तुम्ही की दोन्हीकडल्या बाजूला थोडेसे एवढे एवढे तीळ आपले, आपल्याला जेवढी चपाती लागते तेवढ्या चपातीवर ते लावायचे आणि ते चपातीमध्ये तुमच्या पोटात गेले पाहिजेत ते, लक्षात आलं का? किंवा भाकरीवरती काय असतं पहा, संधिवाताचा त्रास होतो म्हणून तर तुम्ही आपण संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो, त्याला केवळ आणि केवळ कारण हे तर जुन्या परंपरा संस्कार जे आहेत ते म्हणजे जेवणाचं सांगितलं मी. इतर वेळेला तुम्ही काही खाऊ शकता, परंतु दररोज हे काळे तीळ लावलेले नाहीतच काळे तीळ मिळाले तर मग पांढरे तीळ, ह्याच्यामुळं कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी. आणखीन एक पदार्थ सांगतो मी, जर काळे तीळ तर लावाच, तर ह्याच्यामध्ये जर थोडीशी खसखस मिळाली, खसखस आलं का लक्षात, ही खसखस ही त्या तिळाबरोबर जर लावली आणि हे तुम्ही खाल्लं तर कसलीही तुमची सांधेदुखी असू द्या, चिकनगुन्याची असू द्या, नाहीतर कसलीही असू द्या, ही तुमची सांधेदुखी बंद व्हायलाच पाहिजे. आणि दिवसाकाठी 2 दिवसात नसू द्या, 3 दिवसात नसू द्या, संत्रीचा रस, संत्रीचा रस म्हणतोय, मोसंबी नाही, मोसंबी वेगळी आणि संत्री वेगळी. संत्रीचा रस जो आहे तो संत्रीचा रस म्हणजे आता ही फळं काय कुठं फॉरेनला आणावं लागत नाही. ज्या ज्या सीझनमध्ये जी जी फळे मिळतात तीच फळे प्राशन करायची. एक ग्लासभर संत्रीचा रस दुपारी 4 वाजता 3 वाजता जर घेतला, मग वृद्ध व्यक्ती असू द्या किंवा आजारी व्यक्ती असू द्या, उठता येत नसेल त्या व्यक्तीला, हाडदुखीचा सांधेदुखीचा जर त्रास होत असेल, मी जे करतो ते तुम्हाला सांगतो. मी आणखीन उभा राहतो, कीर्तनासाठी उभा राहतो 2-2 3-3 तास. मग आता माझं वय 66 आहे आता. मग ह्याच्या अगोदर जर तुम्हाला त्रास होत असेल तर मग ते थोडंसं, मात्र दूध अजिबात मी खात नाही. घरी मस्त म्हशी 3-4 आहेत, शेळीचं दूध आहे, मेंढ्यांचं दूध आहे, तरीसुद्धा मी खात नाही. कारणच हे की त्याच्यामुळं गायन करता यावं, कप निर्मिती ही होते. 30 वर्षाच्या अगोदर दूध मी खात होतो, परंतु आता अजिबात प्राशन करत नाही. का? कारण ते पचवण्याची क्षमता आपल्या शरीरामध्ये नसते. या पद्धतीनं जर रेग्युलर तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे जर केलं तर तुमचे सर्व सांधेदुखीचे आजार हे नाहीसे होतील. पहिल्यापासून ते शेवटपर्यंत व्हिडिओ परिपूर्ण बघत जावा. आणि शॉर्ट व्हिडिओ जे असतात ते शॉर्ट व्हिडिओज फक्त तुम्ही चॅनलवरती येऊन हा व्हिडिओ पाहावा यासाठी असतात. तिथं उपाययोजना सांगितलेली नसती. मग ते चॅनलचं नाव खाली असतं, तो चॅनल सर्च करायचा यूट्यूबवरती. तुम्हाला हा व्हिडिओ प्रत्येक ज्या ज्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत ते त्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला सापडतील. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठला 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 विठ्ठल.